द्यावे आम्हा मनने सेवकाचे. स्वागत करतो आम्ही बाबा हनुमानजीचे, स्वागत करतो आम्ही बाबा जुमदेवजीचे, स्वागत करतो आम्ही वाराणसी आईचे. आशीर्वाद लाभो आम्हा आमच्या सद्गुरूचे, आशीर्वाद द्या आम्हा मनने सेवकाचे. आनंदाने सेवक हवनाला येतो, आनंदाने सेवक हवनाला येतो. निष्काम सेवेचे गुण मी गातो, निष्काम सेवेचे गुण मी गातो. एकटा टिकविणे कार्य सेवकाचे, एकटा टिकविणे कार्य सेवकाचे. आशीर्वाद लाभो आम्हा आमच्या सद्गुरूचे, आशीर्वाद द्यावे आम्हा मनने सेवकाचे. सत्य तत्व शब्द नियम दिले, दिले आचरण. तत्व शब्द नियमाचे दिले आचरण. दुःखाचे बाबा तुम्ही केल्या निवारण, दुःखाचे बाबा तुम्ही केल्या निवारण. पालन करू आम्ही सर्व नियमाचे, पालन करू आम्ही सर्व नियमाचे. आशीर्वाद द्यावे आम्हा मनने सेवकाचे, आशीर्वाद द्यावे मन मनने मनने सेवकाचे. स्वागत करतो आम्ही बाबा हनुमानजीचे, स्वागत करण्या जमले बाबा जुमदेवजीचे. आशीर्वाद द्यावे आम्हा मनने सेवकाचे, आशीर्वाद द्यावे आम्हा मनने सेवकाचे. परमात्मा एकची कृपाय भारी, परमात्मा एकची कृपाय भारी. सर्वच सेवकाच्या आनंदधारी, सर्वच सेवकाच्या आनंदधारी. कार्य केले बाबाने मानव धर्माचे, कार्य केले बाबाने मानव धर्माचे. आशीर्वाद द्यावे आम्हा मनने सेवकाचे, आशीर्वाद द्यावे आम्हा मनने सेवकाचे. बाबा हनुमानजी ठेवावे मनी, बाबा हनुमानजी ठेवावे मनी. सुखाचे आम्हाला करून दिले धनी, सुखाचे आम्हाला करून दिले धनी. नाव उजळविले तुम्ही आपल्या कुटुंबाचे, नाव उजळविले तुम्ही आपल्या कुटुंबाचे. आशीर्वाद द्यावे आम्हा मनने सेवकाचे, आशीर्वाद द्यावे आम्हा मनने सेवकाचे. स्वागत करण्या जमले बाबा हनुमानजीचे, स्वागत करण्या जमले बाबा जुमदेवजीचे. आशीर्वाद द्यावे आम्हा मनने सेवकाचे, आशीर्वाद द्यावे आम्हा मनने सेवकाचे. ध्येयरूपी केला हार तो फुलाचा, ध्येयरूपी केला हार तो फुलाचा. बाबाचा बोला भाऊ आहे गा प्रेमाचा, बाबाचा बोला भाऊ आहे गा प्रेमाचा. साकोरे म्हणे मला ओढ दर्शनाची, साकोरे म्हणे मला ओढ दर्शनाची. आशीर्वाद द्यावे आम्हा मनने सेवकाचे, आशीर्वाद द्यावे आम्हा मनने सेवकाचे. स्वागत करतो आम्ही, स्वागत करण्या जमले बाबा हनुमानजीचे, स्वागत करण्या जमले बाबा जुमदेवजीचे. आशीर्वाद द्यावे आम्हा मनने सेवकाचे, आशीर्वाद द्यावे आम्हा मनने सेवकाचे. सगळ्यांना माझा नमस्कार. मी शेवकीन, माझा राहणार उमरेड, तहसील उमरेड, जिल्हा नागपूर, राहणार कावरापेठ. रवींद्रजी कुंदा, कुंदा रवींद्रजी पडोळे. माझा सेवक नंबर आहे नऊ हजार चारशे पंचवीस. सगळ्यांना माझा नमस्कार.
धन्यवाद काकू.